नमस्कार मित्रांनो, मी vikas narkar, tuza maza pravas या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती ब्लॉग आले नव्हते, तर आत्ता आपले कंटिन्यू 2-4 ब्लॉग येतील. मित्रांनो, आम्ही आमच्या सोसायटीमधून सर्व फिरायला चाललो आहे अलिबागला. गार्गीला यायचं नाही, तुला हे नाही यायचं ना, तिला झोपायचं, तिची झोप पूर्ण नाही झाली. येते बेटा.
आता गाडीत झोपशील ना तू गाडीत झोपशील.
तर मित्रांनो, आता आम्ही गेल्या टायमाला जेव्हा गेलेलो अलिबागला तेव्हा आम्ही 7-8 जण होतो आणि या टायमाला पब्लिक वाढले आहे. म्हणजे आमच्या सोसायटीमधील मुलं आणि मुली, त्यांचा परिवार असे मिळून आम्ही 25 जण काहीतरी आहेत, 20 ते 25 जण आहेत सर्व. तर मित्रांनो, आपला पहिला स्पॉट असेल पालीचा गणपती. पालीचा गणपती म्हणजे तो ganpati bappa raygad मध्ये आहे, त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि तुम्हाला तिथली संपूर्ण माहिती आपल्या या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल आणि त्याच्या पुढचे ब्लॉग पण तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटेल.
अबे 3चं 2 केलं सांगायचं तर दादा मला.
अरे मित्रांनो, बघू शकतात आमची मंडळी, आमच्या 3 कार केलेल्या आहेत आम्ही. एक टाटा नॅनो, इथे पाठी इको, त्याच्या पाठी आहे आपली स्विफ्ट डिझायर आणि 2 बाईक आहेत. एक बाईकवरनं मी जाणार आहे आणि दुसरी बाईक आहे ती माझा छोटा भाऊ, तो थोडा जॉबला गेला तर थोडा लेट येईल आपल्या, तरी तो सकाळी 7 वाजता निघेल वाटतं इथून. आणि आपण आता निघालो आहे 2:45च्या दरम्यान.
नाही, दोन दोन पकडा चला.
हे असे दे, मी तुला 2 मिनिटात रिटर्न देतो.
सगळ्या सगळ्या पकडा.
कॅमेरा माझ्याकडे,
अरे सोनू पप्पा बघ.
कॅमेरा माझ्याकडे, सेल्फीवाला. तर मित्रांनो, आत्ता तुम्ही पाठी आमच्या गाड्या बघू शकता, अशा 4 कार आहेत आणि एक बाईक उभी आहे. आता आम्ही एवढं पब्लिक आता पालीचा गणपती, नंतर मग जाणार आहे आम्ही अलिबाग. अलिबागला मोरया. चला नारळ फोडून चला.
मार इकडे. चला ganpati bappa मोरया. मित्रांनो, आमची पहिली गाडी पुढे गेलेली आहे आणि गाडी चालू. यस, ganpati bappa मोरया. गार्गी कुठे? Gargi bye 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 bye. थांब, ह्याला काढू दे बाहेर. तने कुठे? थोडी पुढे घे, थोडी. हेल्मेट घालतोय. बसले का सर्व? I I bye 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 bye.
आगू नको, आगू नको.
Ganpati Bappa.
Morya.
चला मित्रांनो, आपल्या 3 कार गेलेल्या आहेत आणि आता आपण बसू बाईकवरती व्हिडिओ. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि आमचा एरिया म्हणजे संघर्षनगर. आता आम्ही थोड्याच वेळात क्रॉस करत आहोत. मित्रांनो, पालीचा गणपती हा, या गणपती बाप्पाची आपल्याला सकाळीच पहिली आरत घ्यायची आहे, म्हणून थोडा आपल्याला लवकर निघायला लागला. तर थोडं लवकर म्हणता म्हणता आम्ही तरी पण 3 वाजता निघालोय आणि 5 वाजता काहीतरी आरती सुरू होते. 5 वाजेपर्यंत आम्हाला पोचायचं आहे. तर त्या प्रयत्नाने आम्ही आता प्रवास करणार आहोत. मित्रांनो, आपण ज्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी चाललो आहोत हे ganpati bappa raygad जिल्ह्यातील पाली या गावामध्ये आहे. पाली हे गाव मित्रांनो आपल्या घाटकोपरपासून 102 किलोमीटरवरती आहे. म्हणजे लगभग आपल्याला 2.5 तासाचा रस्ताचा प्रवास करायचा आहे. मित्रांनो, खूप थंडी वाजते. नशीब मास्क घेऊन आलो. कोरोनामध्ये जो वापरायचो आम्ही, तर मास्कचा वापर करून आता थंडी थोडी कमी वाटते. मित्रांनो, आता आम्ही ज्या हायवे रोडला आहे तो मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आहे. आमचे जे 3 कार होते ते पाठी थांबलेत पेट्रोल पंपाच्या इथे आणि आम्ही थोडं पुढे आलेलो. मित्रांनो, तुम्हाला जर पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करायचा असेल तर तुम्ही ट्रेनने खोपोली किंवा कर्जत या ठिकाणी येऊ शकतात. मित्रांनो, तुम्ही कर्जत या ठिकाणी आलात तर तुम्हाला सर्वात जास्त फायदेशीर राहील, कारण कर्जतवरून 2 मिनिटावरती ST depot आहे. त्या ST डेपोमधून तुम्हाला पालीला जाणाऱ्या ST available असतील आणि त्याच्या तिकीट वगैरे कमी आहे. अंदाजे I think 50 ते 60 रुपये असू शकतात.
मित्रांनो, बाईकवरती <clears throat> 70-80च्या स्पीडला गाडी पळवत खूप गार वाटायला लागला, म्हणून आम्ही आता चाय प्यायला थांबलोय या टपरीच्या इथं. आता मित्रांनो, आम्ही खोपोली या ठिकाणी आलेलो आहे आणि इथून 40-45 किलोमीटर पुढे पाली आहे. मजा आली. चाय तसं आम्ही जास्त पित नाही. चल पुढे.
मित्रांनो, आम्ही पाली या गावामध्ये आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, ganpati bappa मोरया.
हा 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 हा.
मित्रांनो, शुभकार्याचा आरंभ असो या दुःखाचा काल, सर्व सुखदुःखांमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व प्रार्थना करतात ही प्रथम गणपती बाप्पांची. अष्टविनायकामधील आठीच्या आठ गणपतीचे दर्शन व्हावे असे प्रत्येक गणेश भक्तांना वाटते.
Continue straight past Sangeeta Novelty, then you will arrive at your destination.
Palicha ganpati म्हणजे Ballareshwar हे देखील अष्टविनायकामधील एक रूप आहे.
मित्रांनो, आपण पालीच्या गणपतीच्या इथे पोहोचलेलो आहे. बघू शकता.
मित्रांनो, गणेश पुराणानुसार पाली या गावामध्ये भक्त बल्लाळ, या भक्त बल्लाळच्या नावावरती बल्लाळेश्वर असे या गणपतीचे नाव आहे.
ए गार्गे.
मित्रांनो, रविवार, Sankashti आणि Angarki चतुर्थी या दिवसाला इकडे भरपूर गर्दी असते.
Take the next right, then turn right.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी शाळेची ट्रिप आलेली आहे.
हा, इथे लावलं.
मित्रांनो, प्रवेशद्वारातून जसजसे तुम्ही आतमध्ये जाल तसं तुम्हाला उजव्या आणि डाव्या बाजूला छोटी छोटी दुकानं बघायला भेटतील. या दुकानांमध्ये तुम्हाला हार, फूल, दुर्वा आणि प्रसादी हे सर्व घ्यायला भेटेल. आम्ही सकाळी लवकर आलो आहोत म्हणून दुकानं अजून ओपन झालेली नाही आहेत. थोड्या वेळाने सर्व दुकानं ओपन होतील.
हा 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 हो ते. हा.
मित्रांनो, परंपरेनुसार बल्लाळेश्वर गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायच्या आधी धुंडी विनायकाचे दर्शन घ्यावे लागते. त्या आता आपण घेण्यासाठी मित्रांनो थोडी लाईन लावली आहे.
पाया पडतो.
सर्व गेले, जाऊया पटापट.
मित्रांनो, मंदिराचे बांधकाम हे 1760 मध्ये बाहेरून दगडी स्वरूपाचे आहेत आणि आतमध्ये जुन्या पद्धतीमध्ये लाकडामध्ये कमानी कोरलेले आहे. मित्रांनो, या दादांनी खूप चांगल्या प्रकारे आरती स्वरूपात सनई वाजवलेली आहे. खूप छान.
गारगेला लाव, गारगेला.
गारू रागात बघते.
Good morning. मित्रांनो, मस्त सनई चौघडामध्ये सनईच्या आवाजामध्ये, ढोल ताशांच्या आवाजामध्ये आरती वाजवले.
बॅग ठेवा, ही बॅग निघत आली पण हे सोडणार एक तर सुई दोरा पण नाही.
ठीक आहे.
मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत अलिबागमधील वर्सोली बीच या ठिकाणी जाणार आहे. वर्सोली बीचला आम्ही एक कॉटेज बुक केलेलं आहे, तर त्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथं गेल्यावरती काय धमाल वगैरे करतो किंवा वॉटर ॲक्टिव्हिटीज काय काय करणार आहोत ते तुम्हाला सर्व या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपला ब्लॉग आहे तर थांबवतोय. ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ लवकर येतील. चला, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.